या जगाच्या पाठीवरती हिंदू धर्म असा आहे जो धर्म त्याच्या प्रत्येक शब्दाला विज्ञान आहे. कुंकू का लावायचं असा प्रश्न तुम्ही कधी तुमच्या आईला आजीला कधी विचारलात का? याचं उत्तर कोणाला माहिती नाही. टिकली न लावता आपण कुंकू लावलं पाहिजे तर याला काही कारण आहे का? आपले पूर्वज कपाळावरती कुंकू लावत होते म्हणजे आपली आई, आपली आजी, आपली पणजी. आज आपण कुंकू लावायचं सोडून टिकली लावतो, पण कपाळावरती कुंकू लावलं पाहिजे हे खरं आहे, पण ते का लावलं पाहिजे याचं उत्तर जर कोणाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे, पण यामागचं वैज्ञानिक कारण काय आहे? कपाळावरती कुंकू का लावायचं? चला तर पाहूया या व्हिडिओमध्ये. आपल्या आजीच्या काळात एकत्र कुटुंब होतं. या एकत्र कुटुंबात त्रास होता, पण एवढा त्रास असतानाही कधी त्या उलट नाही बोलायच्या. असा प्रश्न जर तुम्ही तुमच्या आईला किंवा आजीला विचारला तर उत्तर नाही येईल. त्यांना जरी राग आला तरी त्या शांत राहायच्या, विचार करायच्या आणि शांत होऊन जायच्या. त्याच्यानंतरची पिढी म्हणजे आपल्या आईला सुद्धा हा प्रश्न विचारा. त्यावेळेसही एकत्र कुटुंब पद्धती होती. एकत्र कुटुंब म्हटलं की भांड्याला भांडं लागणारच आणि घरातील ज्येष्ठ माणसं ही बोलायची, त्यावेळीही त्रास होता. पण आपली आई पण तेच उत्तर देईल जे नाही आम्ही उलट नाही बोलायचो, त्या पण शांत राहायच्या. पण या उलट आजच्या पिढीला आपण जर पाहिलं तर आजकालच्या स्त्रिया पटकन रिॲक्ट होतात आणि त्याचं त्यांना वाईटही वाटतं. त्यांचं रागावरती कंट्रोल राहत नाही आणि त्या पटकन बोलून जातात. 10 मिनिटांनी त्याचं त्यांना समजतं की आपण बोललो ते चुकीचं बोललो. त्या लगेच हायपर होतात. तुमच्या लक्षात आलं का? त्या भगवान परमात्म्यानं आपल्याला सगळ्यात मोठा आशीर्वाद दिला आहे तो म्हणजे मासिक धर्मचक्र. आणि या मासिक चक्रामध्ये शरीरामध्ये जे बदल होतात म्हणजे हार्मोन्स चेंज होतात, या काळामध्ये रक्तभिसरण वेगाने होत असतं, पण मानसिक संतुलन हार्मोन्स चेंज झाल्यामुळं वारंवार बदलत असतं. आणि या हायपरटेन्शनमध्ये खऱ्या अर्थाने रक्तभिसरणाचं कार्य उत्तम प्रकारे जर कोणता घटक करत असेल तर हार्मोन्सवर नियंत्रण ठेवण्याचं कार्य जर शरीरात कोणता घटक करत असेल तर त्याचं नाव म्हणजे ब्युटॅरिक ग्लँड आहे आणि हा घटक कुंकवामध्ये आहे. म्हणून तर खऱ्या अर्थाने आपल्या धर्मशास्त्राने कुंकू हे सौभाग्याचं लेणं दिलं आहे.
हे त्याच्या मागचं वैज्ञानिक कारण आहे. त्यामुळे कपाळावरती कुंकू लावलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे जोडवं. महिलांनी पायातल्या दुसऱ्या बोटामध्ये चांदीचं जोडवं घातलं पाहिजे. अगदी तुम्हाला लाखोंच्या पगाराचं पॅकेज जरी असलं तरीसुद्धा चांदीचं जोडवं हे पायात घातलंच पाहिजे. त्यामागे सुद्धा विज्ञान आहे. आज तुम्ही कोणत्याही स्त्रीरोगतज्ञाकडे जा, अगदी पुणे, मुंबई, नाशिक किंवा अजून कुठल्याही, जास्त केसेस मुलं होत नाहीत याच्या आहेत. याचं कारण जर कोणतं असेल तर आपल्या अंगठ्याच्या शेजारचं जे दुसरं बोट आहे याचा थेट संबंध आपल्या गर्भाशयाशी आहे. म्हणून सप्तपदीत असं सांगितलं जातं, गर्भधारणेचं कार्य अत्यंत सुरळीतपणे व्हावं म्हणून जोडवं लग्नाच्या दिवशीपासून पायात घातलं जातं. ते चांदीचंच का असतं? तर चांदी उत्तम रक्तसुचालक आहे, म्हणून खऱ्या अर्थाने जोडवं चांदीचं असतं आणि ते घातलंच पाहिजे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.